सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 96 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रुद्र आणि विशाल, पद्मिनी आणि दामिनी एकदाचे काश्मीरमध्ये पोहोचले. मग विमानतळावरून टॅक्सीने ते हॉटेलवर निघाले. दोघांनीही वेगवेगळ्या टॅक्सी करण्यात आल्या होत्या आणि आपल्या आपल्या टॅक्सीनेच ते हॉटेलवर पोहोचले. आणि रस्त्याने दुतर्फा पसरलेली बर्फाची चादर पाहून दामिनी आणि पद्मिनी खूप खुश झाल्या. नजर जाईल तिकडे चमचम करणारा बर्फ दिसत होता. उंच उंच असे बर्फाचे डोंगर आणि त्यात ऋतूसुद्धा हिवाळाच होता. आणि रस्त्याने जातानाच त्यांना थोडीशी बर्फवृष्टीसुद्धा अनुभवायला मिळाली आणि ते पाहून तर पद्मिनी खूप हरकून गेली. तिनं टॅक्सीतून हात बाहेर काढला आणि ती हातावर बर्फ झेलू लागली. आता वेळ दुपारची होती, त्यामुळे अजून थंडी वाजत नव्हती म्हणावी अशी. गुलाबी गुलाबी हवी हवीशी वाटणारी थंडी वाटत होती. मग ते हॉटेलवर पोहोचले. रुद्र आणि दामिनी पुढे गेले. विशालची टॅक्सी पाठीमागून आली. पद्मिनी आणि तो साहित्य घेऊन उतरले. हॉटेलचा स्टाफमधला नोकर आला आणि त्यानं त्यांच्या बॅग उचलल्या आणि पुढे घेऊन गेला. आणि पद्मिनीनं तिची नजर हॉटेलवरून फिरवली. हॉटेलसुद्धा खूप सुंदर होतं. एका बाजूला प्रशस्त असं लॉन होतं. त्या इतक्या बर्फवृष्टीतही ते बनवलेलं होतं आणि सुरेखरित्या जपलेलं होतं. तिथं फुलं कमीच बघायला मिळायची, पण त्या वातावरणात टिकून राहणारी काही रोपटी होती आणि निळा निळा असा स्विमिंग पूल होता. पण आता पद्मिनी थोडी हसली तो पूल पाहून. विशाल म्हणाला, का गं, का हसलीस? ती म्हणाली, अहो इतकी थंडी आहे इथं आणि या थंड पाण्यामध्ये कोण पोहणार म्हणून हसले. तो म्हणाला, तसं बरोबर आहे तुझं, पण सगळेच स्विमिंग पूल आंघोळीसाठी थोडीच असतात. ती म्हणाली, मग कशासाठी असतात? आता स्विमिंग पूल आहे म्हणजे पोहण्यासाठीच असणार ना. मग तो म्हणाला, वेडाबाई, काही स्विमिंग पूल नुसते बघण्यासाठी असतात, तर काही स्विमिंग पूल रोमॅन्स करण्यासाठी असतात पाण्यातला. तुला हे माहीत नसेल, पण आता या 2 दिवसात तुला सगळं अनुभवायला मिळेल. तसा तिच्या अंगावर शहारा आला आणि ती म्हणाली, ईश साहेब, मी काही स्विमिंग पूलमध्ये वगैरे उतरणार नाही हां. आणि विशाल हसून म्हणाला, आणि मग मी तो तुझ्यासाठी स्विमिंगचा कॉस्ट्यूम विकत घेतला आहे, त्याचं काय करायचं? ती म्हणाली, काय म्हणालात, काय घेतलं आहे तुम्ही? आता तिला हे माहीतच नव्हतं की स्विमिंग करण्यासाठी सुद्धा वेगळे कपडे लागतात. मग विशाल म्हणाला, अगं ते पोहण्याचे मुलींचे कपडे गं. आणि ती म्हणाली, म्हणजे मला नाही समजलं. आणि त्यानं आता तिला मोबाईलमध्ये एक फोटो दाखवला. त्यामध्ये स्विमिंगचा कॉस्ट्यूम घातलेली एक गोरीपान उंच अशी मुलगी होती. तिनं निळ्या रंगाचा ब्रा आणि त्याच रंगाची पॅन्टी घातली होती आणि त्या पॅन्टीवरती खूपच मादक दिसत होती. फक्त काहीसं शरीर झाकलं होतं, बाकी सगळं उघडं होतं. आणि ते पाहून पद्मिनी खूप लाजली आणि म्हणाली, ईश साहेब, हे असलं मी काही नाही करणार, सांगून ठेवते तुम्हाला.
तुम्हाला काहीतरी वाटतं का हो? असा विचार करताना सोबत रुद्र आहे, दामिनी आहे, मी असलं काहीच घालणार नाही, तुम्हाला सांगितलं आहे मी. आणि आता आलं लक्षात माझ्या, त्या पाठीमागून तुम्ही शॉपिंग करून आणलेल्या बॅगमध्ये हे असलंच काहीतरी आहे का? आता तिला खूप टेन्शन आलं आणि विशाल खूप हसायला लागला आणि म्हणाला, बायको अगं रिलॅक्स, किती टेन्शन घेतेस? मी तसलं काहीही आणलेलं नाही, मी फक्त तुझी मस्करी केली. ती म्हणाली, असली कसली मस्करी? आणि हा फोटो तुमच्याकडे कसा काय आला? विशाल म्हणाला, तुला दाखवण्यासाठी ठेवला होता. मला आवडेल तुला अशा कपड्यामध्ये पाहायला, अगदी स्विमिंग पूलमध्ये नाही पण बेडरूममधल्या बाथरूममध्ये तरी. असं तो खूप हळूच तिच्या कानात म्हणाला आणि ती खूप लाजून चूर झाली आणि म्हणाली, इश्श, काय हा चावटपणा, पुरे ना आता. विशाल म्हणाला, पुरे ना आता हे शब्द तू विसरूनच जा, कारण आपण हनीमूनला आलोय आणि इथे बास म्हणायचं नाही आणि एकमेकांचा कंटाळासुद्धा येऊ द्यायचा नाही. जितका वेळ मिळेल तितका वेळ एकमेकांच्या मिठीत राहायचं आणि नवऱ्याला आवडेल ते करायचं, बस. आणि ती थोडी गाल फुगवून लटक्या रागात म्हणाली, आणि तुम्हाला काय आवडतं, हे असले कपडे? तो हसला आणि म्हणाला, विसर ग ते, नको त्या गोष्टीला किती घाबरतेस. ती म्हणाली, पण नक्की ना साहेब? तो म्हणाला, हो बाई, नाही काही आणलं, आता चल. असं म्हणून त्यानं तिच्या हातात हात घातला आणि तिला घेऊन आत गेला. तर आतमध्ये रिसेप्शन काउंटरवर रुद्र मॅनेजरशी भांडत होता. विशाल तिथं गेला आणि म्हणाला, काय झालं रुद्र, का चिडला आहेस इतका? रुद्र म्हणाला, बघा ना, आपल्या दोघांसाठी रूम मी शेजारी शेजारी बुक केल्या होत्या आणि आता हे म्हणत आहेत की त्यातली एक रूम अवेलेबल होणार नाही, याला काय अर्थ आहे? उत्तर भारतामध्ये ट्रिप आल्यानंतर नेहमी हॉटेलची हीच बोंब असते, लोकांनी ट्रिपला यायचं की नाही? दामिनी म्हणाली, रुद्र शांत बस, ते देत आहेत ना आपल्याला दुसरी रूम ॲडजस्ट करून. रुद्र म्हणाला, पण मला हीच रूम हवी आहे, ज्या कोणाला आमची रूम दिली आहे त्यांना ॲडजस्ट करून द्या ना दुसरी रूम. आधीच सगळे पैसे भरले आहेत ना आम्ही, मग का म्हणून आम्ही ॲडजस्टमेंट करायची? आणि मग ऑनलाईन प्री बुकिंग करण्याचा अर्थ तरी काय राहिला? यांना कळत नाही त्यांचे कस्टमर जपायला. मग विशाल मॅनेजरला म्हणाला, मॅनेजर काय प्रॉब्लेम आहे, आम्हाला आमच्या रूम का मिळत नाहीत? मॅनेजर हिंदीतून बोलत म्हणाला, साहब वो रूम इमरजेंसी किसी को देना पड़ा. मैं देशमुख साहब को बोल रहा हूँ कि एक कॉर्नर पीस रूम है, वह बहुत अच्छी है हनीमून कपल के लिए. इस रूम से भी बढ़िया रूम है, वहाँ से सब कुछ नज़र आता है अच्छी तरह से, लेकिन वह मान ही नहीं रहे. उनको दोनों रूम साथ में ही चाहिए और एक दूसरे के अगल बगल में.
आणि आता विशाल म्हणाला, ओके ठीक है, मैं तयार हूँ इस कॉर्नर वाले रूम में जाने के लिए. आणि आता रुद्र चिडाला आणि म्हणाला, साहेब तुम्ही काय ॲडजस्टमेंट करताय, यांना काय ते करू द्या. आणि विशाल त्याला समजावत म्हणाला, रुद्र शांत बस, कशाला इतका चिडचिड करतोस, आपण एकाच हॉटेलमध्ये आहोत ना, मग झालं तर. आणि फक्त 2-3 रूम सोडल्या की रूम आलीच की माझी, तुझी 15 नंबरची आणि माझी 19 नंबरची, आता चल गुपचूप. तरीही रुद्र फुगलेलाच होता. त्याला तर विशालच्या शेजारीच रूम हवी होती, हा त्याचा अट्टहास होता. आणि तो म्हणाला, साहेब माझा तर मूडच गेला, मला नाही यायचं त्या रूममध्ये, मी चाललो परत मुंबईला, असं हातपाय आपटत म्हणाला. आणि विशाल त्याला म्हणाला, रुद्र मी तुला इतका आवडतो का रे, जे तू माझी पाठच सोडत नाहीस? का तुला माझ्या शेजारी बसवून मांडीला मांडी आणि पाठीला पाठ लावूनच हनीमून करायचं आहे? आता त्याचं ते बोलणं दामिनी आणि पद्मिनी ऐकून हसायला आणि लाजायला लागल्या. मग रुद्रसुद्धा थोडा हसला आणि म्हणाला, तसं नाही हो, पण. आता विशाल म्हणाला, आता गप्प बस, पण बिन काही नाही, उगीच मूड खराब करून घेऊ नकोस, चल गुपचूप. असं म्हणून त्यानं रुद्रला त्याच्या रूममध्ये पाठवला आणि दामिनीला म्हणाला, आता याला बाहेर पडू देऊ नकोस, आतमध्ये कसा गुंतवून ठेवायचा ही जबाबदारी तुझी. तशी दामिनी हसली, थोडी लाजली आणि म्हणाली, काय रे दादा तू पण. विशाल म्हणाला, मग काय तर, अगं किती चिडला बघितलं ना एवढीशा गोष्टीवरून, आणखीन जास्त चिडला तर जाईल मुंबईला आपल्याला इथे सोडून. मग दामिनी म्हणाली, ताई आता तुम्ही दोघेही आराम करा, आम्हीही आराम करतो. आणि विशाल पद्मीचा हात हातात घेऊन त्यांच्या रूममध्ये गेला आणि आत गेल्या गेल्या पद्मिनीनं अख्ख्या रूमवरून नजर फिरवली. खरंच तो मॅनेजर म्हणाला तसा ती रूम खूप सुंदर होती. कॉर्नर पीस असल्यामुळे थोडी प्रशस्तच होती. मधोमध एक मोठा बेड होता. शेकोटीसाठी तिथे सोय केलेली होती. शेकोटीची गरज आता संध्याकाळीच पडणार होती. विशाल आणि रुद्र जरी हनीमूनसाठी आले असले तरी रूमची तयारी वगैरे काही केली नव्हती त्यांनी. या सगळ्या गोष्टींना त्यांनी फाटा दिला होता. मग आता पद्मिनी खिडकीजवळ गेली आणि तिने खिडकी उघडली. जसा तिच्यासमोर अख्खाच्या अख्खा पांढरा शुभ्र बर्फानं आच्छादलेला पर्वत दिसला आणि ती मोठ्यानं ओरडून म्हणाली, साहेब अहो बघा ना, हे काय आहे. विशाल तिच्या आवाजाच्या दिशेने गेला. त्यानंही पाहिलं तर खूप सुंदर व्ह्यू होता तो. पांढऱ्या शुभ्र बर्फानं आच्छादलेल्या हिमालयाच्या पर्वतरांगा उन्हामुळे चमचम करत होत्या. तसं ऊन तिथं कमीच होतं, पण जितकं होतं तितकं आल्हाददायक होतं. हळवी थंडी अंगावर घेतच विशालनं तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या शरीरात रोमांच उठायला सुरुवात झाली. मग तो तिला म्हणाला, तुला आवडलं हे लोकेशन? ती म्हणाली, खूप आवडलं. खरंच काश्मीरला स्वर्ग का म्हणतात हे आता कळलं मला.
तो म्हणाला, अगं हे तर काहीच नाही, खरं काश्मीर तर उद्या बघूया आपण, आज आराम करूया. उद्या आपल्याला लेकवर जायचं आहे बोटिंग करायला आणि स्नो रायडिंग पण करायची, मग स्नो व्हॅली बघायला जायचं. आणि तू तर इतकंसं बघूनच भारावून गेलीस. ती म्हणाली, मग मुंबईमध्ये तर काहीच बघायला मिळत नाही, मग भारावून तर जाणारच ना. इतक्यात वेटर आला आणि त्यानं त्यांच्या बॅगा दिल्या. विशाल म्हणाला, आता फ्रेश होऊया आणि चेंज करून आराम करूया. मग दोघेही फ्रेश झाले आणि तिनं तिच्यासोबत त्यातल्या त्यात सगळ्या साड्या आणल्या नव्हत्या म्हणून बरं, काही ड्रेस घेऊन आली होती ती. त्यातलाच एक साधासा ड्रेस तिनं घातला, पण तिला खूप छान दिसत होता तो ड्रेस. तिच्या शॉपिंगकडे लक्ष द्यायला विशालला वेळच नव्हता आणि विशालनं त्यानं शॉपिंग केलेल्या बॅग वेगळ्याच ठेवल्या, अजूनही तिला दाखवलं नव्हतं. मग आराम करत ती झोपली आणि विशाल पुस्तक वाचत बसला. मग आता संध्याकाळ होत आली आणि आता थंडी वाढायला लागली. चौघांनीही एकत्र जेवण केलं आणि रुद्र विशाल मागेच थांबले. दामिनी आणि पद्मिनीला त्यांनी रूममध्ये पाठवलं. थोड्याशा गप्पा मारल्या आणि विशाल म्हणाला, रुद्र आता झोपूया, सकाळी लवकर उठून लेकवर बोटिंगसाठी जाऊया. असा रुद्र म्हणाला, साहेब थांबा हो, इतकी सुंदर थंडी पडली आहे आणि तुम्हाला काय घाई पडली आहे रूममध्ये पळायची? माझी पण कंपनी एन्जॉय करा की. विशाल म्हणाला, रुद्र तू ना आता मार खाशील, आपण इथे कशाला आलोय माहीत आहे ना, त्या दोघीजणी बोर होतील. रुद्र हसून म्हणाला, होऊ द्या झाल्या तर बोर, आणि करून करून काय करतील, तक्रारच करतील ना. तुमची बायको माझ्याकडे तक्रार करेल आणि माझी बायको तुमच्याकडे तक्रार करेल. आपलं साटं लोटं आहे ना, मग आपण काय करायचं, एकमेकांना माफ करून टाकायचं. असं म्हणून रुद्र खूप हसला. आता विशालही हसला आणि म्हणाला, तू ना खूप बदमाश आहेस, बोल काय करायचं म्हणतोस? मग रुद्रनं घड्याळात पाहिलं आणि म्हणाला, आत्ता कुठे 9:30 वाजलेत, झोपायला अजून भरपूर टाईम आहे. विशाल म्हणाला, मग तोपर्यंत काय करायचं बोल पटकन. रुद्रने वेटरला ड्रिंक आणायला सांगितली आणि विशालला म्हणाला, घ्या साहेब, या वातावरणात ड्रिंक करणं म्हणजे काही वेगळंच फिलिंग असतं बघा, असा अनुभव इथे आल्याशिवाय मिळत नाही. आणि आता विशालही लगेच तयार झाला आणि दोघांनीही ड्रिंक केली. पण आता त्या दोघांनीही नेहमीपेक्षा थोडी थोडी जास्तच घेतली, कारण वातावरणाचा हा परिणाम होता. जितकी पण येईल तितकी चढतच नव्हती, तोल मात्र जात नव्हता. पूर्ण भान होतं त्या दोघांनाही. आणि आता दोघेही आपल्या आपल्या रूममध्ये गेले. रुद्र त्याच्या रूममध्ये गेला. रूममध्ये लाईट ऑफ होती, मंद प्रकाश पसरलेला होता. बाजूलाच शेकोटी पेटवलेली होती आणि तिथेच खुर्चीवर बसून दामिनी तिचं अंग शेकत होती.
आणि आता ती सुद्धा तिची तयारी करूनच आली होती. तिनं खूपच सुळसुळीत तलम झिरझिरीत असा स्लीवलेस नाईट गाऊन घातला होता आणि सगळे केस मोकळे सोडून एका बाजूला पुढे घेतले होते. तिच्या केसांनी तिची अर्धी छाती झाकून टाकली होती आणि तो गाऊन तिच्या सडपातळ कमनीय बांध्याच्या शरीराला घट्ट चिकटला होता. आणि ती रुद्रकडं बघून खूप मादक हसत होती आणि रुद्र तिला त्याच्या नशिला डोळ्यांनी एकटक पाहत होता. आता ती उठून उभा राहिली आणि हळूहळू मंद मंद एक एक पाऊल टाकत त्याच्या जवळ जवळ आली आणि हळूच रुद्राच्या चेहऱ्यावर तिनं तिचा हात अलगद फुलासारखा फिरवला. तसं रुद्रने त्याचे डोळे झाकून घेतले आणि दामिनीनं त्याच्या चेहऱ्यावर एक थंडगार हळूच फुंकर मारली. तसा रुद्र खूप फ्रेश आणि ताजातवाना झाला. आणि आता दामिनी तिचे ओठ त्याच्या ओठांच्या जवळ घेऊन गेली, इतक्या जवळ की तिचे श्वास रुद्रच्या श्वासांसोबत युद्ध करत होते. रुद्रने आता तिच्या ओठांकडे पाहिलं. आज तिचं रूप आणि तिचा लुक काहीसं बोल्ड होतं. घरी असताना ती कधीच अशी वागली नव्हती, पण आज ती तिच्या अदांनी रुद्रला जाग्यावरच वितळवून टाकणार होती. रुद्रने आता तिच्या ओठांकडे पाहिलं. दामिनीने हळूच तिच्या दातांनी तिचा खालचा ओठ चावला. तसा रुद्रनं एक आवंढा गिळला, कारण तिचे रसरशीत लाल भडक ओठ तो कितीतरी दिवसातून असे एकटक पाहत होता. त्यात आज त्यानं ड्रिंक केली होती आणि तिच्या सौंदर्याची नशा त्याच्यावर चढली होती. आणि आता रुद्रने तिच्या तोंडात तोंड घालण्यासाठी प्रयत्न केला. तसा खट्याळपणे दामिनीनं त्याला मागे ढकलला आणि त्याच्यापासून हसूनच दूर पळायला लागली. आणि रुद्रने भयंकर चालाकी दाखवत तिच्या कमरेत हात घातला आणि झटकन तिला जवळ ओढून घेतली. तशी तिची टचटचीत छाती त्याच्या छातीवर येऊन जोरात आदळली. तसा दामिनीच्या आणि रुद्रच्या अंगात करंट खेळायला लागला. आणि आता रुद्रने तिचा एक पाय वर उचलला आणि त्याच्या मांडीवर ठेवला. तसा त्या वन साईड कट असलेल्या गाऊनमधून तिचा गोरा गोरा लांबसडक पाय दिसू लागला. आणि आता रुद्र हळूहळू त्याची बोटे त्या पायावरून फिरवू लागला. आता त्याचा हात वर निघाला तसतशी दामिनी खूप उत्तेजित व्हायला लागली. आणि रुद्रनं दुसऱ्या हाताने तिचे केस पकडून तिला मागे ओढलं आणि तिच्या गळ्यावर एक लव बाईट केला. जणू काही आता तो तिच्या नरडीचा घोटच घेणार होता की काय असं वाटत होतं. आणि त्याच्या त्या लव बाईटने सुद्धा दामिनी खूप शहारली. मग रुद्रनं तिच्या मानेवर, काहीशा उघड्या छातीवर, तिच्या स्लीवलेस दंडावर बाईट करायला सुरुवात केली. तसतशी दामिनी खूप उत्तेजित व्हायला लागली. आता रुद्रनं तिला पाठीमागे वळवली आणि पाठीमागूनच त्यानं तिच्या त्या गाऊनची दोन्ही खांद्याच्या वरची स्ट्रीप खाली ओढली. आणि आता अख्खीच्या अख्खी यौवनाची मूर्ती असलेली दामिनी त्याच्यासमोर विवस्त्र अवस्थेत उभी होती.
आणि तिने खूप लाजून हाताची कैची करून तिच्या समोर पकडली. रुद्रनं तिच्या उघड्या गोऱ्या पाठीवर किस केला. तशा दामिनीच्या सगळ्या प्रणयी भावना उचंबळून आल्या. आता रुद्र सुद्धा तिथेच विवस्त्र झाला. त्यानं पाठीमागूनच तिला चिकटत तिचे दोन्ही हात तिच्या छातीवरून बाजूला केले आणि आता त्याने त्याचे हात तिच्या पोटावर ठेवले. थोडा वेळ कंबर आणि पोट यांचा समाचार घेऊन ते हात वर आले आणि तिच्या उभार उरोजावर विसवले आणि रुद्रने पाठीमागूनच तिची छाती कुस्करायला सुरुवात केली. तशी दामिनीच्या हृदयाची धडधड वाढली आणि रुद्र तिच्या मानेमध्ये तोंड खुपसून बसला. त्याचे श्वास तिच्या मानेवर आदळत होते आणि तिला आणखीन खूप जास्त उत्तेजित करत होते. आता उरोजांचा हवा तेवढा हवा तसा समाचार घेतल्यानंतर रुद्रचे हात तिच्या पोटावरून पुन्हा मांड्यांकडे गेले आणि आता दामिनीला त्याचा सगळा स्पर्श असह्य होऊ लागला आणि ती गरकन त्याच्या बाजूला वळली आणि तिने आवेगाने त्याच्या तोंडात तोंड घातलं. आणि तिचे दोन्ही हात त्याच्या केसात फिरत होते आणि रुद्रचे हात तिच्या पाठीवरून तिच्या घाटदार नितंबावरून अविरत न थांबता फिरत होते. आता रुद्रचं किस करण्याचं स्पीड खूप वाढलं होतं आणि त्यानं दामिनी मागे ढकलली जात होती. रुद्रनं हळूहळू तिला तशीच मागे ढकलत ढकलत बेडकडे नेली आणि बेडवर तशीच खाली झोपली आणि तोंडातून तोंड न काढताच रुद्र तिच्यावर आला. मग तिथे त्याने काहीसा तिचा समाचार घेतला. काही वेळाने आता रुद्र खाली आणि दामिनी वर आली. पुन्हा दामिनी खाली आणि रुद्र वर आला. अशा प्रकारे ते एकमेकांना घुसळून काढत होते आणि आता दोघेही शेवटी अधीर झाले. दामिनीनं तिच्या शरीराची हालचाल केली आणि रुद्रला इशारा करून सांगितलं तिच्यात प्रवेश करायला. रुद्रने तिच्यात सहजच प्रवेश केला आणि त्याचा स्वर्गीय गोड प्रवास सुरू झाला. तो प्रवास कधीच संपू नये असं वाटत होतं दोघांनाही. दामिनीला आता तिच्या दोन्ही हाताने घट्ट बेडशीट पकडली, कारण काही दिवसांच्या विरहानंतर त्यांचं आजचं हे मिलन खूपच फोर्सने चाललं होतं. त्यात दामिनीची ती मादक अदा पाहून रुद्र आणखीनच चेतवला होता. आता रुद्रचं स्पीड खूप वाढलं होतं. तसतशी दामिनी खूप मादक उद्गार काढत होती तोंडातून. आता शेवटी त्याचं स्पीड कमी आलं आणि दोघेही हळूहळू तृप्त झाले आणि रुद्र थकून तिच्या कुशीत तिच्या छातीत तोंड खुपसून झोपला आणि त्याचं घामाने डबडबलेलं शरीर ती तिच्या हाताने पुसत होती आणि तो तिच्या कुशीत धापा टाकत पडला. आणि आता इकडे विशालच्या रूममध्ये तो जसा आत आला तसं त्यानं पाहिलं की पद्मिनी सुद्धा शेकोटी पेटवून खालीच बसून अंग शेकत होती आणि आता विशालला तिच्यामध्ये दिसत होती ती निळ्या निळ्या ब्रा आणि पॅन्टीतली मादक मुलगी. विशालने दरवाजा लावला आणि तो तिच्याजवळ आला. आज विशालला सुद्धा जरा जास्त चढली होती.
तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, साहेब तुम्ही ड्रिंक करून आलात? विशाल म्हणाला, नाही, मी कुठे ड्रिंक केली, मला तर नशा झाली आहे तुझ्या प्रेमाची. असं म्हणून त्यानं तिची ओढणी काढून फेकून दिली. आणि ती म्हणाली, साहेब मला थंडी वाजते. आता विशालने तिचा स्वेटरही काढून फेकून दिला. तशी तिला आणखीन थंडी वाजायला सुरुवात झाली. आता विशालने तिच्या ड्रेसची चेनसुद्धा ओढली आणि तिचा ड्रेस तिच्या अंगापासून वेगळा केला. आणि आता पद्मिनीसुद्धा खूप लाजून गेली आणि त्यातच तिला खूप थंडीसुद्धा वाजत होती. आणि आता त्यानं तिला त्यानं शॉपिंग केलेली बॅग दिली आणि म्हणाला, हे घे, हा ड्रेस घालून ये. आणि पद्मिनी म्हणाली, काय आहे यात? तसं विशालने तिच्या तोंडावर बोट ठेवलं आणि म्हणाला, शू, आता यात काय आहे काय नाही हे बघण्यापेक्षा इतकं लक्षात ठेव, जे आहे ते आपल्या दोघात आहे आणि ती माझी इच्छा आहे. आता पद्मिनी लाजून गुपचूप गेली आणि ती तिला बाथरूममध्ये जाऊन त्या बॅगमध्ये पाहिलं तर तिला फार मोठा धक्का बसला. आणि आता खूप वेळ झालं तरी ती बाहेरच येईना. ती विचित्र द्विधा मनस्थितीत अडकली की हे घालू की नको घालू. आणि तिची वाट बघून विशाल कंटाळला आणि त्याने बाथरूमचा दरवाजा वाजवला. तशी पद्मिनी खूप घाबरली आणि विशाल म्हणाला, पद्मिनी मी वाट बघतोय तुझी, तुझं काय चाललंय यात, इतका वेळ लागतो की काय चेंज करायला? आणि त्याचा तो धारदार कडक आवाज ऐकून ती पुन्हा धास्तावली. आज विशालचा मूड काही वेगळाच दिसत होता आणि तो तिचं काहीच ऐकणार नाही असं तिला वाटत होतं. तो तिला म्हणाला, पद्मिनी तुला मी जे दिलं आहे ते सगळं घालायचं. असं म्हणून त्यानं आणखीन थोडा वेळ तिची वाट पाहिली, ती तरीही बाहेर येईना. आणि विशाल म्हणाला, पद्मिनी आता मी दरवाजा तोडेन, मला धीर निघत नाही, लवकर बाहेर ये. असं तो आणखीन जास्त कडक आवाजात म्हणाला. आणि आता पद्मिनी आणखीन घाबरली आणि म्हणाली, साहेब मी हा ड्रेस नाही घालू शकत, प्लीज मला माफ करा. आणि विशाल म्हणाला, पद्मिनी तू मला माफ कर, पण तो ड्रेस घातल्याशिवाय तू बाहेर यायचं नाही, कारण मला तुला त्याच ड्रेसमध्ये पाहायचे आहे. हवं तर हा माझा हट्ट आहे असं समज. आता तू बाहेर येतेस की मी आत येऊ? असं तो म्हणाला. आणि पद्मिनीच्या हृदयाची धडधड आणखीन वाढली, कारण मी तुला समजून घेईन असं म्हणणारा विशाल हा नव्हताच हे तिला कळलं.